अजिबात नाही, अजिबात ऐकून घेणार नाही मी.
साहेब तुमच्या पाया पडतो साहेब.
आज आज बटन दाबणारच.
साहेब याच्या पुढे नाही म्हणत साहेब. साहेब
हे काय चाललंय तिकडे?
अ, जाऊ दे ना साहेब, तुम्ही लक्ष देऊ नका तिकडे, ती छोटीशी गोष्ट आहे.
जाऊ द्या म्हणजे? हे बघ, गोष्ट छोटी असली किंवा मोठी, इकडे काय चाललंय ते कळायला हवं मला.
हो साहेब.
ए इकडे ये.
गप. आलो आलो साहेब, चल साहेबांकडे चल, तुला साहेबांसमोरच उभं करतो आज.
साहेब साहेब न- नको साहेब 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 नमस्कार साहेब.
चल साहेबांकडे चल.
काय आहे हे सगळं?
हो साहेब, तुम्हीच बघा ना साहेब. साहेब आपण गरीब माणूस साहेब. साहेब मी नशापाणी करतो साहेब, मान्य करतो. या लोकांनी बघा ना कसा अन्याय करून ठेवला माझ्यावर. साहेब मी दारू पितो म्हणून हे काय तरी असं बांधून ठेवले बॉम्ब की हात लावू नका साहेब.
हे काय आहे?
साहेब हात लावू नका. ते म्हणतात रिमोट की काय ते दाबणार आणि उडून देणार म्हणतात साहेब. बघा ना.
अरे काय बोलतोय हा?
अ, साहेब हा ना सध्या खूप प्यायला लागलाय म्हणून.
अरे पण त्याच्या कमरेला काय बांधून ठेवलंय हे?
नाही नाही आईच्या.
ए काढून फेकून देते.
अहो साहेब कसं फेकणार साहेब, या लोकांनी रिमोट या साहेबांच्या हातात आहे बघा ना साहेब.
एक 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 मिनिट, ही काय भानगड आहे?
कामाच्या वेळेला हा एरिया सोडून गेला का बीप वाजतो, आणि बीप वाजला की मी ह्याला सांगून ठेवलंय की मी रिमोटचं बटन दाबणार आणि बॉम्ब फुटणार.
पट्टा काढून टाका आधी. चला.
लय लय उपकार झाले साहेब, लय उपकार झाले साहेब. तुम्ही
पुन्हा नशा केलास ना तू तर कामावरून काढून टाके ना तुला.
नाही साहेब,
चल नाही, जा कामाला.
धन्यवाद साहेब.
आणि तुम्ही असला विचित्रपणा मी खपवून घेणार नाहीये.
अहो साहेब, हे सर्व नकली आहे.
हा,
असली भीती दाखवल्याशिवाय लोक कामं करत नाहीत. कुठेतरी जाऊन दारू पिऊन पडेल म्हणून हे बांधलं साहेब.
हम्म.
पुन्हा अशी नाटकं चालणार नाही काय नंद्या?
राहुल, राहुल, एक्सक्यूज मी जेंटलमन, थोडंसं लांब उभं राहा.
अरे हळू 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 जरा. तू का असा पाठीला बॉम्ब लागल्यासारखा धावत आलायस?
पत्रिका राहुल, पत्रिका.
अरे ती तू आणायला गेला होतास ना?
हो, मी पाटलांच्या घरी जाऊन वहिनींची पत्रिका घेऊन आलोय.
अरे मग इथे कशाला आला? जा ना लगेच आईला जाऊन सांग.
नाही नाही, आत्तीला सांगण्या अगोदर तुला सांगणं महत्वाचं वाटलं म्हणून मी धावत पळत इथं आलोय राहुल.
म्हणजे?
अरे वहिनीच्या आणि तुझ्या पत्रिकेत सव्वीस गुण जुळतायत.
फॅन्टॅस्टिक. अरे मग प्रॉब्लेम काय?
एक गोष्ट ह्या पत्रिकेत अशी आहे की जी आत्तीला कळली तर ती कदापि या लग्नाला तयार होणार नाही रे.
काय म्हणतोस तू हे?
राहुल, ह्या पत्रिकेत संतान योग नाहीये रे.
ए हे बघ, माझा या पत्रिका बित्रिकांवर विश्वास नाहीये.
अरे पण आत्तीचा आहे ना, पत्रिकेवर आणि माझ्यावर सुद्धा.
तोच तर प्रॉब्लेम आहे. पण आपण तिला सांगितलंच नाही तर?
एक वेळ जीभ कापून देईल पण आत्तीशी खोटं बोलणं मला जमणार नाही. मैंने उसका नमक खाया है.
अरे खोटं नाही रे, म्हणजे गुण जुळताय ते सांगूया तिला, पण संतान योगाबद्दल सांगितलंच नाही तर?
अरे काय बोलतोयस काय? आपल्या घराण्याचा प्रश्न आहे हा राहुल.
माझ्या प्रेमाचा प्रश्न आहे नंद्या, फक्त माझ्या प्रेमासाठी.
माफ कर, मला हे जमणार नाही.
असं ठीक आहे, मग माझ्या प्रेमासाठी तू माझा मोठा मामे भाऊ आहेस हे मी विसरतोय.
एक्सक्यूज मी, मला हे जरा स्पेसिफिक करून सांगशील का म्हणजे काय?
सांगतो ना. प्लीज तुझी पिशवी देशील?
Okay okay, पाटलांकडून आणलेली पत्रिका आहे.
<laughs> हो, thank you.
ओके.
मुकादम, याला पकडा रे.
ए मुकादम देऊ नकोस मला.
<laughs> दम नाही, बम देणार आहे मी तुला.
ए मुका मुका मुकादम मुकादम. ए अरे हे काय चाललंय काय तुमचं?
हा पकडा नीट याला.
काय करतोयस काय? अरे सोड सोड.
हा कळेल कळेल तुला, कळेल. हा बांधायला, हे बांधा.
अरे अरे बेल्ट आहे हा कसला?
हा
पट्ट्यावर पोट, पोटावर पोट, पट पट पट्ट्यावर कसला, पोटावर कसला पट्टा बांधतोयस?
नीट बांधा, नीट बांधा. हम्म कळेल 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 हा तुला.
मला कळेल का राहुल हे काय चाललंय?
हा सगळं सगळं कळेल.
काय चाललंय हे?
बांधलं का नीट? हा <laughs> तर नंद्या, या पट्ट्यात डायनामाइट लावलाय.
ओके, डायनामाइट म्हणजे स्फोटक.
हा
राहुल, स्वतःच्या आत्ते भावाला तू स्फोटक लावलीस?
<laughs>
अरे म्हणजे आता मला काहीच करता येणार नाही.
हा? ज्या क्षणी तू आईला या पत्रिकेतल्या संतान योगाबद्दल सांगशील त्या क्षणी मी या रिमोटमधलं हे बटन दाबीन आणि त्यानंतर तुझं काय होईल?
आत्ते भावाला तू असं वागवतोयस?
माझ्या प्रेमापुढे मला कुणाचीही पर्वा नाहीये. जसा तू तुझ्या दिलेल्या शब्दाला बांधील आहेस तसाच मी सोनालीला दिलेल्या वचनाला बांधील आहे. आता तू ठरवायचंयस सत्य सांगायचं की नाही. आणि एक लक्षात ठेवा, लग्न लवकरात लवकर होणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत माझं लग्न होत नाही तोपर्यंत मी तुझ्या कमरेतला हा पट्टा काढणार नाही.
मग मी हे काढतो.
हा मूर्खपणा करू नकोस नंद्या, नाही तर इथेच स्फोट होईल. चल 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 माझ्या बरोबर वाड्यावर.
आता कुठे?
आता तू आईला जे काय सांगशील ते माझ्या समोरच. चल.
अरे सांभाळून, इथं स्फोट होईल त्याचा.
अरे असं कसा स्फोट होईल? मी बटन दाबल्याशिवाय स्फोट होणार नाही. चल बिंदास.
अवघड जागेचं दुखणं केलंय, सहनही होत नाही, सांगताही येत नाही.
अरे चल रे,
अरे पोचवशील मसनात, मागून पंचायत करू नकोस माझी.
पत्रिका सांगितल्याशिवाय कसं रे?
अरे कसं उघडणार आता? आणि हे आ ओ I I ऐ बटन दाबू नकोस.
बस सांभाळू ना, फुटेल. सावकाश. आई समोर काय बोलायचं माहितीये ना तुला? आणि उलट सुलट काय बोललास तर काय होईल हेही तुला माहितीये.
बटन बघ. हो
हो.
हे आई आई समोरच आहे, नीट बोला नंद्या, कळलं ना?
बरं बरं, अ, मी परत फोन करते हं.
हा नंद्या, बस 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 बस, सांभाळून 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 ना.
नंद्या, मेल्या कुठे होतास तू? आणि हे काय असं काय चालतोयस?
आई काय ना की ह्याच्या पाठीला चमक भरली आहे म्हणून तो असा चालतोय, आणि म्हणूनच आम्हाला याला उशीर झाला.
अ,
हो की नाही नंद्या?
हो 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 हो
ती पत्रिका आणलीस की नाही?
काय नंद्या, आई काय विचारते?
हो
हा पत्रिका
आ
हो.
बघितलीस कशी आहे?
जुळतायत पत्रिका, सव्वीस गुण जुळतायत बरोबर.
हा
तो काय चेंडू आहे का?
अ,
पटकन बटन दाबलं जीव गेला म्हणजे?
ओ <laughs> काही नाही काही.
हे काय चाललंय तुमचं? हा
नंदू सांग ना आईला, म्हणजे जीवावर बेतेल तुझ्या, असं काही सांगू नकोस.
हा अ?
सांगून टाक आणि मोकळा हो ना.
नाही म्हणजे अति सगळं खूप छान आहे, म्हणजे
हा
हा
उत्तम आहे, पण
हा पण पण काय?
पण म्हणजे हे पहा, लग्न लवकरात लवकर झालं पाहिजे, म्हणजे पंधरा दिवसांनी.
अ, अ,
पंधरा?
ओ नाही नाही, म्हणजे पंधरा दिवसाच्या आत, म्हणजे पाच दिवसांनी झालं तर फारच उत्तम.
हां हां.
आ.
राम सीतेचा विवाह योग आहे आत्ती, त्या दिवशी लग्न झालं तर अतिउत्तम.
म्हणजे लवकरात लवकर कामाला लागायला पाहिजे. चला चला उठा.
हो म्हणजे काय, चल नंद्या लाग कामाला, मी सोडतो ना तुला.
नाही कशाला, मी जातो, राहू दे.
चल रे, चल चल चल.
निघा निघा.
Good boy Nandya, good boy. आई समोर व्यवस्थित बोललास हा, असाच कंटिन्यू कर.
हे बघ, आता मी तुझं काम केलंय, माझा पट्टा काढणार आहे आता तरी.
हम्म. नाही नाही, लग्न होईपर्यंत पट्टा कसं काय काढू?
अरे मग तुझ्या लग्नातही काय मी असाच वाकून हिंडायचंय?
हे बघ नंद्या, लग्न झालं की तुझ्या कमरेतला हा बाग सुद्धा जाईल. हा,
अरे काय सहनही होत नाही, सांगताही येत नाही. अरे बटन नको दाबूस रे.
काय करणार तू, गप रे आता. चल, पुढची कामं सुद्धा करायची आहेत ना, हळूहळू अशा अवस्थेत जरा जपून.
आय
आई नमस्कार करतो.
अरे सुखी राहा.
बाबा.
सुखी राहा.
हा काय
हा हा हा
हम्म.
नाही, पाया पडलो असतो पण मी वाकलो तर तुझा प्रॉब्लेम होईल ना. हा
काय
असू दे असू दे,
हा काय
चाललंय तुमचं?
काही नाही ग, पाठीत जरा असू दे.
नाही का आई, ते बटन जरा.
धंद्या, लवकरात लवकर मला लग्नाचा मुहूर्त पाहिजे. जेवढ्या लवकर होईल ना तेवढ्या लवकरचा. आणि हो, मध्ये थोडा वेळ ठेवा. कोणाकोणाला पत्रिका पाठवायची, कोणकोणते पाहुणे बोलवायचे. <laughs> घराला शोभेल असा सोहळा झाला पाहिजे.
हो हो, मी बघतो आती. ए जरा हळू चालव ना, कुठं आपटलं तर फुटेल मी जागीच.
काय रे नंदू, तुझं लक्ष नाही का?
आहे आती, माझं लक्ष आहे बरोबर. हे बघ, तू काही काळजी करू नको, मी आजच्या आज मुहूर्त काढतो, कसलीच अडचण नाही.
काय झालंय तुला नंदू?
काय झालं, लोक कुणाकुणाची मोड बांधतात ना, आमची रिमोट बांधली आहे ना.
हा, तेव्हा तोंड बंद ठेव आणि आई सांगते त्याप्रमाणे कामाला लाग. हं?
इतक्या वर्षांनी आपल्या घरात सोहळा होणार आहे. <laughs> तुला काय कळतंय?
<laughs>
<laughs> हे हातात काय आहे?
नाही नाही, काय नाही, ते का कामच आहे.
काही नाही, माझ्या पोटातलं औषध आहे त्याच्याकडे.
<laughs> चला नंद्या, सावकाश रे,
थांब बघतोस तुला,
माझ्या हातात आहे.
एक डोळा त्याच्याकडेच
हा. <laughs>
चल राहुल.
आहे माझा.
काय नाही मस्करी.
चालण्याची पंचायत केली माझ्या.
आवा आवा नंदू शेठ, नंदू शेठ.
काय झालं बाबा, सुखरूप आणलंस ना, धन्यवाद.
आव साहेब, तुम्हाला सुखरूप आणलंच की, पण तुमचं जे पडलंय ते घेऊन जा की.
आता काय पडलंय?
ओ पाठदुखीवरचं औषध हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा साहेब, मी आणतो.
कोणतं? ए ए ए आ ए
हे बघा, हे बघा साहेब, हे बघा.
हो असलं कसलं बांधता हो कमरेला तुम्ही?
अरे हो हो ना, अरे हा असं हलवू नकोस.
पाठ दुखते म्हणून. अहो उसण भरली तर मला सांगायचं ना. अहो पायाळू माणूस आहे मी, चांगली पाठ मळून दिली असती तुमची. हो साहेब, हे काय यात बॅटरीचे सेल लावलेत आणि मला वाटतं हे सेल सुद्धा गेलेले आहेत.
अरे ड्रीम. हा हा काय हो
ओ साहेब, असली खेळणी बांधून कधी उसण बरी होते काय?
हा असं.
अ साहेब, तुम्ही कुठे वय तिकडे गेला होतात काय?
ए चल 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 चोर चोइल.
मरत कशाला?
अरे रबर असा डाव साधला होय राहुल्या. हम्म, पण बरं झालं लग्नाच्या अगोदरच हा पट्टा गाडीत पडावा, म्हणजे देवाच्या मनात काहीतरी वेगळंच दिसतंय. आत्ती
अ? अरे अरे अरे, ही ही काय भानगड चाललीये?
आत्ती आत्ती मला माफ कर.
हं?
आजपर्यंत मी तुझ्याशी कधीच खोटं वागलो नाही, पण एक गोष्ट मी लपवून ठेवली आत्ती, म्हणजे दोघांचे गुण जुळतायत ते माझं बरोबर आहे, त्यांचा संसार सुखाचा होईल हे पण बरोबर आहे, पण मुलीच्या पत्रिकेत संतान योग नाहीये आत्ती. मग मी हे लपवून ठेवलं असतं तर मला वाईट वाटलं असतं.
तू गप्पा बस. हे काय कसला ज्योतिष घेऊन बसलास तू?
राहुल भास्कर, काय ज्योतिष म्हणजे काय? अरे याच्याकडे कुठून कुठून माणसं येतात पत्रिका दाखवायला. यांनी जे भाकीत वर्तवलं ते आजपर्यंत कधीच चुकलं नाही, कधीच नाही. नंदू, काय म्हणतोयस ते सांग. नीट पाहिलीस ना पत्रिका?
हो आत्ती.
सांग.
अग अगं नसतो एखाद्या मुलीच्या पत्रिकेत संतान योग, त्यांनी काय बिघडतंय आत्ती?
काय बिघडतं? त्यांनीच बिघडतं.
हं? अगं आई,
हे बघ राहुल, आजपर्यंत तू जे सांगितलं ते मी ऐकलं. तुझं सुख ते माझं सुख मानलं. तुझ्या कुठल्याही गोष्टीच्या मी कधीही आड आलेली नाही. पण आज आज या घराण्यासाठी, घराण्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी मन घट्ट करून ऐक. हे लग्न मोडलं.
अगं थांब आई.
हो राहुल, हे लग्न मोडलं.
अरे काय तुम्ही कुठल्या जगात वावरताय? अरे जगात किती लोक असतात ज्यांना मुलं होत नाहीत आणि किती अनाथ मुलं आहेत. एखादा अनाथ मूल दत्तक घेऊया ना वारसा चालवण्यासाठी, त्यात काय बिघडलं?
या घरात जे मूल जन्माला येईल ते या घराण्याचं, आपल्या रक्ताचं असलं पाहिजे. म्हणूनच राहुल, तुला माझं ऐकावंच लागेल.
नाही आई, तू माझं ऐकून घे. ह्याच घराण्यात माझाही जन्म झालाय आणि ह्याच घराण्याची चौकट, नियम आणि वारसा मलाही लागू होतो. ह्या घराने दिलेला शब्द मोडला जात नाही ना? मग मी सोनालीला दिलेलं वचन मोडलं तर त्याला काय अर्थ आहे? मी तुम्हाला दोघांनाही सांगतोय, हे लग्न होणार. कुणीही कितीही विरोध केला तरी हे लग्न होणारच.
आमच्या हयातीत हे शक्य नाही. इथे आमचा शब्द चालतो. आणि जर तुला असं करायचं असेल तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद आहेत.
काय?
ठीक आहे, या घराचे दरवाजे जरी माझ्यासाठी बंद असले तरी जगाचे दरवाजे अजून माझ्यासाठी उघडेच आहेत. मी तिथे माझं कर्तृत्व सिद्ध करेन आणि सिद्ध करून दाखवेन की मीही देशमुख आहे. चलतो मी.
राहुल थांब, अत्ती थांबव त्याला.
तू गप्प बस. जो निर्णय झाला तो झाला.
राहुल असं नको करू, एकदम टोकाचा निर्णय घेऊ नको, काहीतरी मार्ग निघेल यातून.
नाही नंद्या, आता काहीही मार्ग निघू शकत नाही, कारण आता ज्या बोलतायत त्या घराच्या मालकीण बोलतायत, माझी आई नाही. हे घर सोडून जावं लागतं याचं दुःख नाहीये नंद्या. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय की माझ्या आईने मला समजून घ्यायला हवं होतं.
अत्ती मी भीक मागतो तुझ्याकडे, थांबव त्याला अत्ती, थांबव.
नंद्या.
देवा, अरे या घराच्या नशिबात काय भोग लिहून ठेवलायस रे देवा.